हे बघा, हा लोटसमध्ये हा एक प्रकार आता नवीन आलेला आहे. हे बघा, हे पूर्ण लोटस पदर, लोटस काठ, हे असं छान.
वा, हे बघा.
हे जसं आता हा एक प्रकार बघतो आपण टसर सिल्क म्हणून. हे बघा, याची जी रेंज असते लगभग 3-3.5 हजारापासून सुरुवात होते याच्यामध्ये.
ओके, वा
या पद्धतीमध्ये ही स्टाईल असते.
वा, हे बघा,
हे बघा,
छान.
या लगभग 4 ते 5 हजारापासून सुरुवात होतात डिझायनर मध्ये.
ओपन
टिपिकल काठ नसतात, ओपन बॉर्डर मध्ये हा प्रकार तयार होतो.
बॉर्डर मध्ये. नमस्कार, मी दीपा, तुमचं माझ्या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लग्न सराई निमित्तचा हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. कुमठेकर रोड सिटी प्राईड शूजच्या लेनमधून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे पेशवाई क्रिएशन पाहायला मिळणार आहे. तर आज मी एक्सप्लोअर करणार आहे पेशवाई क्रिएशन. ह्यामध्ये आपल्याला खूप सुंदर असं कलेक्शन ब्रायडलचं पाहायला मिळणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पूर्णपणे सेमी सिल्कचं कलेक्शन पाहणार आहोत. हे अगदी 2000 पासून कलेक्शनची सुरुवात होणार आहे, ते अगदी 6 ते 6,500 पर्यंतची व्हरायटी असणार आहे. तो व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत जरूर पहा. नमस्कार काका, तर
नमस्कार,
आज काय स्पेशल कलेक्शन असणार आहे आपल्या व्ह्युअर्ससाठी?
आपण बघूया याच्यामध्ये सेमी सिल्क मध्ये आता काही कलेक्शन बघूया. पेशवाई क्रिएशन मधनं बोलतोय आपण. सेमी सिल्क मध्ये जसा आता हा कांजीवरम म्हणून एक प्रकार येतो.
ओके,
हे लगभग 2-2.5 हजारापासून सुरुवात होतो हा प्रकार. हे असं कांजीवरम म्हणून एक प्रकार छान येतो.
छान. हे बघा,
हा एक प्रकार बघा, त्याच्यामध्ये कलर्स बघायला मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर एक हा लोटस म्हणून एक प्रकार येतो. हे बघा, हा लोटस मध्ये हा एक प्रकार आता नवीन आलेला आहे. हे बघा, हे पूर्ण लोटस पदर, लोटस काठ, हे असं छान प्रकार येतो.
वा, हे बघा, सिल्वर जरीमध्ये आपल्याला पूर्णपणे हा प्रकार पाहायला मिळतोय लोटस मध्ये.
हो, हे लगभग 3-4 हजारापासून सुरुवात होतात.
प्राइस रेंज काय असणार?
3 हजारापासून मॅक्झिमम छान बघायला मिळेल. असे काही अल्बम पीस पण येतात. हे बघा, हे जसं आता एक अल्बम पीस आपण बघतोय, हे डिझायनर लुकमध्ये येतात. हे बघा, हे जसे अल्बम पीस येतात तसे. त्याच्यानंतर एक हा प्रकार येतो, हा एक रॉ सिल्क म्हणून एक प्रकार येतो. हे बघा, हा एक रॉ सिल्क मध्ये हे काही डिझायनर येतात रॉ सिल्क मध्ये.
ओके
हा एक प्रकार. हे जसं आता हा एक प्रकार बघतोय आपण टसर सिल्क म्हणून. हे बघा, याची जी रेंज असते लगभग 3-3.5 हजारापासून सुरुवात होते याच्यामध्ये.
ओके, वा,
हा प्रकार येतो. तसंच एक रॉ सिल्क म्हणून एक हा पण प्रकार सुंदर येतो. हे बघा, हे सॉफ्ट असतं सिल्क.
अच्छा,
हा एक प्रकार येतो रॉ सिल्क मध्ये.
हो,
त्याच्यामध्ये पण डिझाईन्स येतात तुम्हाला वेगवेगळ्या. जसं आता आपण बघूया, याच्यामध्ये थोडे असे काही ब्राईट कलर पण येतात रॉ सिल्क मध्ये. या लगभग 4,500-5 हजारापासून सुरुवात होतो.
ओके,
हा प्रकार येतो. हे बघा, हे सगळं डिझायनर कन्सेप्टमध्ये असे प्रकार येतात. फॅन्सीमध्ये थोडं फॅन्सी प्रकार येतो. हे बघा, हे सगळे सुंदर आणि रिच लुक फंक्शनच्या हिशोबाने छान प्रकार येतात.
सुंदर.
हे बघा, हा जसं आता गोल्डमध्ये आपण बघतोय सेल्फमध्ये येतं. हे काहीतरी 4000 पासून तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा.
याच्यामध्ये 4000 पासून सुरुवात होतो. त्याच्यानंतर असं सॉफ्ट सिल्क म्हणून एक प्रकार येतो. हा सॉफ्ट सिल्क म्हणून प्रकार येतो. हे बघा, हे थोडं असं सॉफ्ट सिल्कमध्ये पण छान बघायला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला 3000 पासून सुरुवात होतं. हे बघा, हा रॉ सिल्क म्हणून एक प्रकार येतो छान.
ओके. वा, छान.
हे डिझायनर कन्सेप्टमध्ये येतात. असं बुट्टा वेगवेगळा बघायला मिळेल तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्यानंतर आता हल्ली डिझायनर पैठणी म्हणून एक प्रकार नवीन आलेला आहे, <clears throat> ज्याला असे ब्लाऊज असे छान फॅन्सी ब्लाऊज येतात, हे असे वर्कचे ब्लाऊज येतात.
ओके.
हे बघा, हे जसं आता ब्लाऊज याला असा आलेला आहे डिझायनर मध्ये.
वा.
आणि ही आपली पारंपरिक पैठणी या लगभग 5000 पासून सुरुवात होतात.
5000.
डिझायनर पैठणी असं काठाला पदर आणि असं डिझायनर ब्लाऊज.
छान. सुंदर.
हे बघा, हा प्रकार येतो.
हा.
याच्यामध्ये या पद्धतीमध्ये ब्लाऊज पण येतो छान. हे बघा, या पद्धतीमध्ये. त्याच्यानंतर एक हा प्रकार येतो, हे प्युअर माहेश्वरी, हे कॉटन सिल्क मध्ये एक हा प्रकार येतो.
ओके.
हे प्युअर माहेश्वरी हे एक स्पेशल येतं, जे लाईट वेट नेसतात साड्या त्यांच्यासाठी छान प्रकार येतो हा.
बरोबर आहे.
हे प्युअर माहेश्वरी एक हा प्रकार पण छान येतो. त्याच्यानंतर बघूया आपण एक बनारसीमध्ये एक हा प्रकार येतो.
वा.
ह्या लगभग 4-5 हजारापासून सुरुवात होतात. हा बनारसी प्रकार येतो. हे बनारसी जाल, हे सगळं सेमी सिल्क मध्ये येतात प्रकार, पण सॉफ्ट असतं सिल्क.
ओके. बरोबर. सॉफ्ट बरोबर आहे.
हे बघा, हे बनारसीमध्ये असे प्रकार वेगवेगळे बघायला मिळेल तुम्हाला.
ओपन करू. ओपन.
हो, हे एक बघा, जसं आता आपण बघूया ओपन करून.
छान.
हे आपलं पारंपरिक थोडं लुक आहे.
आणि डिझाईन काहीतरी वेगळी येणार आहे.
हो, हे असे टिपिकल नसतात तिला म्हणून.
वा. बरोबर. वा.
हे प्रॉपर बनारसीमध्ये येतात असे. हे छान काठ, नाजूक काठ येतात, नाजूक बुट्टा येईल.
ओके.
त्याच्यामध्ये असे फॅन्सी थोडेसे आपल्याला काठ असे प्रत्येकाचे असे वेगवेगळे बघायला.
वेगवेगळे येणार आहेत.
हो
बरोबर आहे. ज्यांना ओपन बॉर्डर हवी असेल ते ओपन बॉर्डर मध्ये पाहू.
हो, हे आता एक सिल्वर आणि गोल्ड मध्ये एक पॅटर्न तयार केलाय.
वा, हे बघा, ट्रायंगल मध्ये ही साडी असणार आहे पूर्णपणे.
हो, हे बघा, हे असं डिझायनर लुक मध्ये हा प्रकार तयार होतो.
त्याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन जरी येणार आहे. बरोबर आहे. नेहमी नेहमी काठपदर घालून तुम्हाला कंटाळा आला असेल, पण काठपदर पाहिजे आणि काहीतरी वेगळं पाहिजे, त्यासाठी हे डिझायनर कलेक्शन असणार आहे स्पेशल.
हे बघा,
त्यासाठी हे डिझायनर कलेक्शन असणारे स्पेशल बघू शकता तुम्ही. काहीतरी वेगळी व्हरायटी आणि ट्रायंगल मध्ये आपल्याला सिल्वर आणि गोल्डन जरीमध्ये येणार आहे.
हे जसं आपण बघूया, हे असं काही डिझायनर मध्ये येतात. हे बघा, पूर्ण भरीव काम येईल असं.
ओके.
हे पण छान येतात. हे बघा, हे असे सगळे डिझायनर मध्ये हे पॅटर्न येतात.
वा,
बाजू.
हे बघा, छान असं बनारसी मध्ये पॅटर्न येणार आहे. ह्याची प्राइस रेंज काय असणार आहे काका?
ह्या लगभग 4000 पासून तुम्हाला 6000च्या दरम्यान मध्ये हे प्रकार येतात सगळे.
ओके.
आता आपण बघूया, हे सॉफ्ट ब्रोकेड मध्ये एक हा प्रकार येतो.
ओके.
हे ब्रोकेड सॉफ्ट मध्ये हे असं पूर्ण विणकाम असतं त्याला एकसारखं.
वा
हे बघा, या पद्धतीमध्ये हे ब्रोकेड मध्ये सॉफ्ट सिल्क ब्रोकेड मध्ये हा प्रकार तयार होतो.
वा
तसंच याच्यामध्ये असे काही डिझाईन्स येतात आपल्याला वेगवेगळे. हे असे काही मॉडर्न लुक मध्ये येतं. त्यानंतर एक हा सॉफ्ट सिल्क मध्ये एक हा प्रकार पण छान येतो. हे थोडं डिझायनर कन्सेप्ट, डिझायनर काठ येतात. हे बघा, हे असे टिपिकल काठ नसतात.
वा,
हे थोडं फॅन्सी मध्ये हा प्रकार पण छान येतो.
छान. हे बघा,
हे बघा, या पद्धतीमध्ये येतं.
कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे.
हो,
सिल्वर आणि गोल्डन जरीचा आपल्याला यूज केलेलं ह्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याची प्राइस रेंज काय आहे?
ह्या लगभग 4 ते 5च्या दरम्यान मध्ये हा प्रकार येतो. त्याच्यानंतर एक हा प्रकार येतो, हा सॉफ्ट सिल्क मध्ये एक प्रकार येतो. ज्यांना सिंपल नेसायचं असेल, काहीतरी असं एकदम गॉडी नको असेल तर सिल्क मध्ये एक हा प्रकार पण छान येतो.
बरोबर आहे.
हे जसं सिंपल सोबर, जसं आता आपण बघतो कितीतरी वेळा वयस्कर लोकांना असं वाटतं बाबा आपल्याला सिंपल सोबर असं रिच लुक मध्ये हा पण एक सिल्क मध्ये छान प्रकार येतो.
छान. हे बघ.
हे बघा, हा प्रकार येतो. त्याच्यानंतर थोडंसं ब्राईट साठी म्हणाल तर थोडंसं असं टिश्यू म्हणून एक प्रकार येतो.
ओके.
हा एक टिश्यू प्रकार येतो. हे बघा, या पद्धतीने असं येतं डिझाईन. हे टिश्यू मध्ये हा प्रकार पण सुंदर येतोय टिश्यू मध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळेल टिश्यू मध्ये.
छान.
काही अशा डिझाईन्स येतात वेगवेगळ्या. हे बघा, टिश्यू मध्ये हा पण एक प्रकार सुंदर येतो टिश्यू.
हे बघ.
त्याच्यानंतर हा टिश्यू मध्ये आपण एक डिझायनर पॅटर्न तयार केलाय, मुनियामध्ये हा प्रकार येतो.
ओके.
हे बघा, हा मुनियामध्ये हे असं स्टाईल येईल थोडी या पद्धतीने.
बरोबर आहे.
एक मिनिट आपण बघूया, या पद्धतीमध्ये ही स्टाईल असते.
वा, हे बघ.
हे बघा,
छान.
या लगभग 4 ते 5 हजारापासून सुरुवात होतात डिझायनर म्हणून.
ओके.
त्याच्यानंतर येतं हे मखमली सिल्कमध्ये एक प्रकार येतो.
अच्छा.
हे असं मखमलासारखं सिल्क असतं. हे लगभग 3500 पासून सुरुवात होते याच्यामध्ये.
ओके.
हे बघा, या पद्धतीमध्ये हा प्रकार येतो. हा पदर येईल, बाकी आतमध्ये असं सगळं डिझाईन्स येतं.
सुंदर.
त्याच्यानंतर एक रॉ सिल्कमध्ये एक हा प्रकार नवीन आलेला आहे आता. हा प्रॉपर रॉ सिल्क, हे थोडं डिझायनरमध्ये येतात. हे सॉफ्टमध्ये येतात. जसं तुम्हाला कॉन्ट्रास्ट बघायला मिळेल.
ओके, कॉन्ट्रास्ट मध्ये.
हो, आणि असा पदर असा येतो. त्याच्यातच काही डिझायनर म्हणाल तसं काही स्टेपमध्ये पण प्रकार येतात असे काही. हे लगभग 3, 3.5, 4 हजारापासून सुरुवात होतात. हे असं स्टेपमध्ये पण काही प्रकार येतात. हे बघा,
छान.
हा प्रकार पण सुंदर आणि रिच लुकमध्ये हा एक प्रकार पण येतो. तसंच काही डिझायनरमध्ये म्हणाल तर एक हा प्रकार येतो. साऊथमध्ये विदाऊट काठामध्ये एक हा प्रकार येतो. हे लगभग 4000 पासून सुरुवात होतो याच्यामध्ये.
वाव, हे बघा.
हे सगळ्यात रिच लुकमध्ये असं टिपिकल काठ नसतात, ओपन बॉर्डरमध्ये हा प्रकार तयार होतो.
ओपन बॉर्डर, ओपन बॉर्डर मध्ये. ओके, हे बघा, ओपन बॉर्डर मध्ये पण यांच्याकडे व्हरायटी अशी असणार आहे. नाजूक बुट्टा येणार आहे असा. त्याचबरोबर हे बघा, ओपन बॉर्डर मध्ये किती सुंदर असं कलेक्शन आपल्याला इथे पाहायला मिळते.
तसंच एक टिश्यू मध्ये एक हा प्रकार येतो. पूर्ण भरीव काम असतं याला. हे लोटस आणि कमळ असे राजहंस, मोर, पिकॉक सगळे प्रकार त्याच्यामध्ये टाकलेले.
बरोबर आहे.
हा पण एक प्रकार छान येतो. हे पण लगभग 5 पासून सुरुवात होतं, 4-5 पासून असं हा प्रकार सुरुवात होतो याच्यामध्ये.
आणि प्रत्येक साडीमध्ये आपल्याला कलर आणि डिझाईन व्हेरिएशन वगैरे मिळून जाणार.
हो, भरपूर भरपूर कलेक्शन बघायला मिळेल. कलर्स पण भरपूर बघायला मिळेल, डिझाईन्स पण वेगवेगळ्या बघायला मिळेल.
ओके, तर ह्यासाठी प्रत्यक्ष यांच्या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर आणि युनिक कलेक्शन असं आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळालेलं आहे. अगदी 2000 पासून ते आपण 6,000 ते 7,000 पर्यंत कलेक्शन पाहिलेलं आहे. तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.